हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे हुक कशा पद्धतीने लावतात. तर मी इथे हुक लावलेले आहे. आपली पट्टी बघू शकता तुम्ही, क्रॉस वगैरे अजिबात दिसत नाही आहे. आणि इथे हुक पण मी लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही, अजिबात एकदम फिटिंगमध्ये बसलेले आहेत. तर आता चला तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने हुक लावायचे. तर आपल्याला पहिल्यांदा इथे काय करायचं आहे, चार पदरी आपल्याला इथे धागा ओवून घ्यायचा आहे सुईमध्ये. मी इथे घेतलेला आहे ऑलरेडी. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, शेवटीला इथे गाठ मारून घ्यायची आहे. आणि इथे मी जे हुक आपल्याला लागणार आहेत ते मी इथे घेतलेले आहेत, त्याच पद्धतीने तुम्हाला पण घ्यायचे आहेत. आणि इथे मेन जी पट्टी आहे आपली हुकाची, ती लूक पट्टीवरती ठेवायची आहे. इथे बघू शकता, हे जे क्रॉस मी लूक पट्ट्या तयार केलेल्या आहेत त्याच्याबरोबर पॉईंटला आपल्याला जसं इथे मी मार्जिन खडून करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला मार्जिन करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित परफेक्ट. त्यानंतर इथे बघू शकता मी एक हुक घेतलेला आहे आणि हुक ठेवता वेळेस बरोबर सेंटरवर मध्ये सेंटरला ठेवायचा आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सुई घालून जसं मी इथे करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेपमध्ये आपल्याला हुक अडकून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडल्या साईडला पुढल्या साईडला दोन डाव आपल्याला 2 ते 3 डाव इथे पण पुढील साईडला आपल्याला हुक लॉक करून घ्यायचा आहे. जसा इथे मी लॉक करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण लॉक करून घ्यायचं आहे एकदम फिट्टमध्ये. आणि आपल्याला काय करायचं आहे, नेहमी इकडल्या साईडला पाव इंच सोडायचा आहे आणि बरोबर मध्ये सेंटरला हुक लावून घेत आहे. परत एकदा तुम्ही बघू शकता, मी इथे तुम्हाला सर्वच हुक कशा पद्धतीने लावतात ते दाखवणार आहे. धागा आपल्याला कटिंग करायचा नाही, जी खालची होलाची बाजू आहे त्यात आधी करते आपल्याला काय करायचं आहे, धाग्यानं स्टेप बाय स्टेपमध्ये लॉक करून घ्यायचं आहे. परत वरल्या साईडला पण आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे हा हुक, म्हणजे जेणेकरून नंतर निघू नये किंवा कपडे ज्या वेळेला धुतात वगैरे त्यावेळेला पण खराब होतो पटकन. तर एकदम फिटिंगमध्ये आपल्याला लॉक करायचं. आणि ह्या साईडला जी बघा मी कुठल्या साईडला बरोबर मध्ये सेंटरला हे हुक लावलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्हाला पण लावून घ्यायचं आहे हुक. मी धागा कट केलेला नाही आहे, तुम्ही धागा कट पण करू शकता किंवा नाही केला तरी पण चालेल. जसं इथे मी हुक लावत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण लावून घ्यायचं आहे. बघू शकता मी 3-3 डाव वरल्या साईडला पण हुक असतो त्या साईडला अडकून धाग्याने घेत आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण करून घ्यायचं आहे तसंच सेममध्ये. इथे बघू शकता मी 3 हुक लावून झालेले आहेत. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा कसा तुम्हाला वाटला हा हुकाचा व्हिडिओ.
प्रॉपर मी फक्त हुकाचा हा व्हिडिओ एका ताईंनी मला कमेंट केली होती, त्यांच्यासाठी आहे हा व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान इथे मी हुक लावत आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण लावून घ्यायचं आहे. आणि एकदम फिट होण्यासाठी इथली जी खालची होलं असतात त्याच्यात तुम्ही धागा स्टेप बाय स्टेपमध्ये गुंतवून घ्यायचा आहे. आणि शेवटचा पण इथे बघू शकता मी मध्ये सेंटरला सगळे हुक लावलेले आहेत, पुढे पण नाहीत, आतमध्ये पण जास्त नाही आहेत. तशाच पद्धतीने तुम्हाला लावायचे आहेत. म्हणजे जेणेकरून काय होतं, ज्यावेळेला आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेला हुक अडकतो, त्यावेळेला इथे क्रॉसिंग दिसत नाही किंवा ओपन दिसत नाही, लाईनमध्येच पट्टी दिसली पाहिजे आपली. त्यासाठी कधीही मध्ये सेंटरला हुक लावायचा आहे. इथे बघू शकता माझा आता हुक लावून झालेले आहेत आणि मी शेवटीला इथे एकदम फिटिंगमध्ये करून घेतलेलं आहे. आकसल्या वगैरे अजिबात नाही आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला लावून घ्यायचे आहेत बरोबर मध्ये सेंटरला.